भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस आणि RPI युतीच्या प्रभाग क्रमांक 4च्या उमेदवार भारती रामलिये यांनी प्रचारात मोठी आघाडी घेतली असल्याचे चित्र दिसून येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर कार्याध्यक्ष रामलिये यांच्या भारती लिये या सुविद्य पत्नी आहेत. राजकीय सामाजिक क्षेत्रात रामलिये यांच्या खांद्याला खांदा लावून भारती लिये यांनी सामाजिक राजकीय क्षेत्रात आपले बहुमोल योगदान दिले आहे. फक्त प्रभागातीलच नाही तर शहरातील सर्वांगीण विकासासाठी रामलिये आणि भारती लिये यांनी सातत्याने प्रयत्न केले आहेत. यामध्ये महिलांच्या आर्थिक विकासाच्या दृष्टीने शहरातील युवती आणि महिलांसाठी उपक्रम राबवत शिलाई मशीन प्रशिक्षण तसेच साहित्य वाटप, विविध शासकीय दाखले वाटप, वृक्षारोपण, आरोग्य शिबिर, शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप, महिलांसाठी बचत गट, गोरगरीब गरजू लोकांना धान्य वाटप, लाडकी बहीण योजनेबाबतची प्रक्रिया राबवणे, आधार कार्ड सेवा योजना, शैक्षणिक, वैद्यकीय, सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांचा पुरस्कार सोहळा तसेच कोरोना काळात कोरोनाग्रस्त नागरिकांना स्वखर्चाने सर्व मदत भारती लिये यांच्या माध्यमातून करण्यात आली आहे. असे अनेक कार्यक्रम शहरातील नागरिकांसाठी राबवत असताना आपल्या प्रभाग क्रमांक 4मध्ये रस्ता काँक्रिटीकरण व रुंदीकरण, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था चोख राहण्यासाठी नळजोडणी, लाईट व्यवस्था याबाबत सातत्याने प्रयत्नशील राहून प्रभागातील नागरिकांना न्याय देण्याचे काम रामलिये आणि भारती लिये यांनी केले असल्याने प्रभागातील नाही तर शहरातील नागरिकांना मोठ्या प्रमाणात प्रतिसाद त्यांना मिळत असल्याने येत्या 2 डिसेंबर रोजी होणाऱ्या नगरपालिका निवडणुकीत भारती लिये या मोठ्या मताधिक्याने प्रभाग क्रमांक 4मधून विजयी होतील अशी चर्चा प्रभागात होत असताना दिसत आहे. Lokpalak news, Badlapur.